मिरची भजीसाठी मी इथे कमी तिखट असणाऱ्या मिरच्या निवडल्या आहेत. आता ह्या मध्यभागातनं आपण काप देऊन चिरून घेऊयात. या मिरची भज्यांची चव अजूनच छान करण्यासाठी आपण या कट मारलेल्या मिरची भज्यांमध्ये चाट मसाला भरणार आहोत. अशा प्रकारे संपूर्ण मिरचीमध्ये चाट मसाला भरून घ्यावा आणि यामुळे मिरची भजी एकदम टेस्टी लागतात. आता भजीसाठीचं पीठ कालवून घेऊयात. यासाठी मी घेतलं आहे बेसन. भजी कुरकुरीत होण्यासाठी यात आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ, ओवा, मीठ आणि हिंग. हे सर्व आता पाणी घालून व्यवस्थित कालवून घेऊयात. हे बॅटर पाणी बघत बघतच घालावं, जास्त पातळ नको आणि घट्ट नको. सर्वात शेवटी घालूयात अर्धा चमचा सोडा. आता या मिरच्या या पिठात बुडवून तळून घेऊयात. भजी तळताना सुरुवातीला तेल बऱ्यापैकी गरम असावं, त्यामुळं तेलकट भजी होत नाहीत. त्यानंतर मंद आचेवर हे तळून घेऊ. खाण्यासाठी तयार आहेत कुरकुरीत चाट मसाला टेस्टी भजी.